नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर बी करा, जेणेकरून तुम्हाला काहीतरी माहिती मिळेल. आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर आत्ताचा जो आपला विषय आहे की मुंबई, ठाण्यात, नालासोपारा, वसई विरार, नवी मुंबई, कल्याण इथं जे महाराष्ट्रातील मराठी रिक्षा टॅक्सी चालक राहतात आणि आता आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत गावी जातो, मग गावी जाण्यासाठी आपली गाडी तून आपण जाऊ शकतो का? परमिट हे रिजन वाईज दिली जातात, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. कुठलीही तुम्हाला बाहेरची, म्हणजे आता मुंबईच्या रिक्षांना मुंबई महानगर क्षेत्रातच, म्हणजे इकडे कल्याण, वसई विरार, पण त्याच्यासाठी तुम्हाला RTOकडून परवानगीपत्र घ्यावं लागतं. नगरपालिका क्षेत्रापुरतंच परमिट दिलं जातं, हे प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि जर आपण गावी जायचं म्हणलं तर आपली स्वतःची गाडी आहे आणि आपल्या घरची लोकं त्याच्यात हवी आहेत. तुमची गाडी घेऊन जाऊ शकता का? जाऊ शकता. आणि तुम्हाला प्रति कॅलेंडर महिन्याप्रमाणे एक महिन्याचं ते TP permit म्हणतात, टेम्पररी परमिट गावी जाण्यासाठी. महाराष्ट्रापुरतंच, त्याला नियम आहेत. आता काही हिंदी भाषिक गावालासुद्धा जातात, तुम्हाला ते ऑनलाईन नोंदसुद्धा आता ते परमिटसुद्धा निघतं आणि हे ऑनलाईनच तुम्हाला मिळतं. 1000 रुपये फी असते. मुंबईतल्या रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवा, 1000 रुपये ऑनलाईननं फी भरायची. त्याला TP permit म्हणतात. परमिटचे अनेक प्रकार असतात. आता काय आहे, हिंदी भाषिक काय म्हणतात की आम्हाला परमिट, आता तुम्हाला ऑनलाईननं इमर्जन्सी परमिट मिळतं. आता इमर्जन्सी हे परमिट कसलं आहे की पोलीस विभागानं कोरोना काळात सूचना एक दिलेली होती, त्याला इमर्जन्सी परमिट दिलेलं होतं आणि आपली गाडी आपण घेऊन जाऊ शकत होतो, पण ते परमिट काढून आता ते परमिट चालत नाही. काही दलाल लोकांनासुद्धा काही माहिती नाही, लोकांना ती परमिट काढून देत आहेत UP, Bihar, झारखंडवाल्यांना आणि ते गाड्या घेऊन जात आहेत. आणि ते स्पष्ट लिहिलेलं आहे कोरोना कालावधीपुरतं आहे ते. जर कुठं ती गाडी गेली तुमची आणि अपघात वगैरे झाला तर इन्शुरन्सवाले तुम्हाला 10 पैसे देणार नाहीत, अडचणी निर्माण होणार आहेत, कारण त्याच्यात स्पष्टच लिहिलेलं आहे. आणि कुठल्याही वाहतूकवाल्यानं कुठेही पकडून द्या ती गाडी, पकडली तर ती गाडी जप्त होणार, त्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं आहे. हे प्रत्येकाने लक्षात घ्या. महाराष्ट्राच्या बाहेर, राज्याच्या बाहेर जाण्यासाठी कुठलंही TP permit मिळत नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. दलाल लोकं बी ते काढून देतात ना भैयाना UP बिहारला जाण्यासाठी. आता कालसुद्धा विरार RTOमधनं मला वाटतं दोघा चौघांनी काढले, तर ते मलाच पाठवतं, अंकल तुम बोलताय नाही मिळता. अरे पण त्या पावतीवर बघा काय लिहिलं आहे ते.
कोरोनासाठी स्पेशल परमिशन कोरोनाच्या कालावधीसाठी होते, ती वैध नाही कुठलीही. तुम्हाला जर ती प्रिंटआउट मिळत असली ती फी भरून, मग तुम्ही म्हणता हे काही सरकारी पेपर आहे की, ते खाली ॲपला आहे पेपरलेस सेवे फेसलेस सेवेच्यामुळं, पण ते चालत नाही. त्याच्यात रेड अक्षरमध्ये तुमच्या त्या पावतीवरती लिहिलेलं असतं करोना कालावधीपुरतं आहे, हे लक्षात ठेवायचं. करोना संपलेला आहे, जमाना झाला आता, सगळी लोकं बी काम करायला रुटीनला लागल्यात. उगाच रिक्षावाला कुणाचं काय ऐकत नाही, काय नाही, नाही तो हमार गुरुन हमार परमिट. आणि त्या दलाल लोकांनीसुद्धा काढून देणार. आणि त्या हिंदी भाषिकांना सांगा हे बाबांनो चालत नसतं, ऑनलाईन जरी मिळत असलं ते ऑनलाईन ती करोनाची प्रिंट आहे त्यावेळची, ती तुम्हाला मिळते, गाडी नंबर येतं, मग तुमचं परमिट येतं, ऑनलाईननं सगळं येतं ते. त्याच्यामुळं मी हां, पण तो हिंदी भाषिक असून द्या, कोणी असून द्या, जर त्याला महाराष्ट्रात कुठेही फिरायचं असेल आपल्या परिवाराला घेऊन तर त्याला TP permit म्हणता, एक महिन्यासाठी मिळतं. आणि मग तुम्ही पंढरपूर, कोल्हापूर, नाशिक, सातारा, सांगली, महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला एक महिन्याचं परमिट मिळतं. त्यातही त्या परमिटमध्ये तुमच्या घरातल्या लोकांची नावं वगैरे ही सगळी टाकावी लागतात, येतं त्याच्यात ते मिळतं रीतसर फी भरून, फक्त महाराष्ट्रासाठी. पण UP, Bihar, झारखंडला हे मिळत नाही. आज कितीतरी लोकं त्या परमिटचा दुरुपयोग करतात. जर अपघात वगैरे झाला तर तुम्हाला सगळ्या अडचणी होणार आहेत. आणि मी तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीरच आवाहन करतो, अशी जी परमिट काढून परराज्यात गाड्या जात आहेत, UPला, बिहारला, कुठेही जाऊन द्या, दिसल तिथं ते पोलीस विभागानं गाडी जप्त करा, सोडूही नका आणि त्याच्यावर कारवाई करा, फौजदारी गुन्हा टाका. ते करोना कालापुरतं आहे, त्या पावतीवरती लिहिलेलं बी आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर मराठी लोकांना आता गावी आता हे उन्हाळ्याची सुट्टी वगैरे आहे, तुम्ही वर्षातून एक वेळ तुम्ही काढू शकता एक महिन्याचं, तुमची त्याच्यात नावं भरावी लागतात, ऑनलाईननं ते परमिट मिळतं, असं काही नाही तासाभरातच तुम्हाला ते मिळतं. पोर्टलला तुम्हाला ते तासाभरात मिळतं. परिवहन विभागाच्या साईटवरती गाडी नंबर वगैरे तुमचा रूट टाकायचा असतो, कुठल्या मार्गानं जाणार ते त्याच्यात, आणि फी भरायची असते तुम्हाला, फीची पावती ते तुमचं परमिट येतं. आणि मग महाराष्ट्रातील रिक्षावाल्यांनी जर गावी जाताना तुमची रिक्षा किंवा टॅक्सी ही तुम्ही तुमच्या वापरासाठी घरातलीच लोकं लागतात. आणि जर मुंबईतल्या रिक्षावाल्यांनी ते मीरा भाईंदरला जरी व्यवसाय करायचा असलं तरी मुक्त संचाराचं परवानगी पत्र हे घ्यावं लागतं ना, RTOमधनं मिळतं. ते भैयाजींचं काय, भैयाजी म्हणते हमको कुछ पेपर नाही लागता, कुछ भी नाही लागता. जिथं महाराष्ट्रात विना परमिटच्या गाड्या दिसतील, मुंबईतल्या, ठाण्यातल्या, मीरा भाईंदरच्या, वसई विरारच्या, कुठेही दिसून द्यात, दिसता क्षणी त्या गाड्या जप्त करा आणि थेट त्याच्या त्या कारवाई, दंडात्मक कारवाई करा. आणि त्याचा कोण परवानाधारक, कोण मालक आहे तिथं हजर झाल्याशिवाय हे परमिशनच मिळत नाही ती. ही ऑनलाईनला तुम्हाला परमिशन येते. आत्ता बी जरी तुम्ही काढायला गेला तरी कोरोनातली प्रिंट निघते, त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे स्पेशल परमिट. ते कोरोनाच्या काळातलं आहे, ते ऑनलाईनचा फंक्शन आहे. ते तुम्हाला कुठलंही परमिट चालत नाही. आणि जे काही दलाल लोक देत आहेत ना काढून, त्यांनीसुद्धा सांगा कोण आले तर त्यांना की बाबा हे परमिट चालत नसतंय, मिळत नसतं, हे खाली काय लिहिलं आहे बघ, वाचा वाचा दलाला तुम्ही बी. उगाच त्या रिक्षावाल्यांचे पैसे खाऊन कुठं अपघात बिपघात झाला आणि ते कुठं त्याला पकडलं तर तिची गाडी बी जमा होईल अशी. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा. आणि महाराष्ट्रात तुमची रिक्षा जर न्यायची असली तर एक महिन्यासाठी TP permit मिळतो, त्याची फी भरावी लागते आणि ऑनलाईननं तुम्हाला तो काढता येतो. धन्यवाद.